जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या वाढदिवसानिमित्ताने विजय क्रीडा गौरव महोत्सव समिती आयोजित रस्सीखेच, फुटबॉल आणि लंगडी स्पर्धांमधील विजेत्यांना पारितोषिक वितरण. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या वाढदिवसानिमित्त विजय क्रीडा गौरव महोत्सव समिती आयोजित रस्सीखेच, फुटबॉल आणि लंगडी या विविध स्पर्धांमधील विजेत्यांना माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या वाढदिवसानिमित्त नुकत्याच लागोपाठ दोन भव्य क्रीडा स्पर्धा पार पडल्या. त्या पाठोपाठ जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्याही वाढदिवसानिमित्त विजय क्रीडा गौरव समिती आयोजित तिसरी महास्पर्धा पार पडली. या सर्वच स्पर्धांमध्ये सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांनी आणि युवक युवतींनी अत्यंत चित्ताकर्षक खेळ सादर करीत उपस्थितांचे मन जिंकले. या माध्यमातून नंदुरबार शहर आणि जिल्ह्यात कार्यरत असलेल्या क्रीडापटूंना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन प्राप्त झाले. यामुळे क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांकडून मोठे समाधान व्यक्त करण्यात आले. माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी स्वतः खेळात सहभाग घेऊन या स्पर्धेचे उद्घाटन केले होते आणि स्पर्धकांचे मनोबल उंचावले होते. गेल्या 2 दिवसात पार पडलेल्या रस्सीखेच, फुटबॉल आणि लंगडी या स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या बड्या शालेय संस्थांपेक्षा नगरपालिकेच्या शाळांमधील आणि अन्य छोट्या शाळांमधून आलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांनी दाखवलेले कौशल्य विशेष उल्लेखनीय ठरले. नंदुरबार येथे अथलेटिक्स स्पर्धांसाठी सुद्धा चांगले विद्यार्थी उपलब्ध असून भविष्यात नंदुरबार जिल्हा अथलेटिक्स स्पर्धेत सुद्धा पुढे जाऊ शकतो, हे यानिमित्ताने निदर्शनास आले. दरम्यान श्रॉफ हायस्कूलच्या मैदानावर पार पडलेल्या समारंभात सर्व विजेत्या संघांना आणि विद्यार्थ्यांना अत्यंत जल्लोषात पारितोषिक वितरण करण्यात आले. भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुका अध्यक्ष जयंत पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सागर तांबोळी, प्रवीण पाटील, वैदाने गावचे उपसरपंच डॉक्टर मनोज गिरासे, क्रीडा शिक्षक ईश्वर धामणे, क्रीडा शिक्षक बळवंत निकम, क्रीडा शिक्षक राजेश शहा, क्रीडा शिक्षक त्रिवेदी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचे पंच म्हणून सबस्टिन जयकर, आमोश डलगे, अक्षय परदेशी, संकेत डलगे, करण चव्हाण, योगेश निकम आदींनी काम पाहिले. स्पर्धानिहाय विजेत्यांची नावे. फुटबॉल स्पर्धेतील विजेते संघ, 14 वर्षाआतील, प्रथम SR warrior Rohit Madale, द्वितीय मराठी मिशन ग्लोरी गावित, तृतीय NFC Kartik Parmar, 17 वर्षाआतील प्रथम SA mission English medium Jayakar, द्वितीय मराठी मिरान हायस्कूल खुशाल शर्मा.
तृतीय डीएफसी प्रवीण माळी. लंगडी स्पर्धा लहान गट मुले, नगरपालिका शाळा क्रमांक 5 प्रथम क्रमांक, नगरपालिका शाळा क्रमांक 12 द्वितीय क्रमांक, आदर्श मराठी विद्यामंदिर तृतीय क्रमांक. लहान गट मुली शाळा क्रमांक 1 प्रथम, आदर्श मराठी विद्यामंदिर द्वितीय, मोक रघुवंशी विद्यामंदिर तृतीय. मोठा गट मुले, नगरपालिका शाळा क्रमांक 4 प्रथम, नगरपालिका शाळा क्रमांक 12 द्वितीय, नगरपालिका शाळा क्रमांक 01 तृतीय. मोठा गट मुली, नगरपालिका शाळा क्रमांक 4 प्रथम, नगरपालिका शाळा क्रमांक 12 द्वितीय, मोक रघुवंशी विद्यामंदिर तृतीय. रस्सीखेच अंतिम निकाल. 17 वर्ष मुले गट द्रोणाचार्य स्पोर्ट्स क्लब नंदुरबार, शिवनेरी क्रीडा मंडळ नंदुरबार, भाग्यचिंतन विद्यालय नंदुरबार. 17 वर्षा मुलींचा गट अभिनव विद्यालय नंदुरबार, इंदिरा गांधी छात्रालय नंदुरबार, सीताई क्रीडा मंडळ नंदुरबार. 19 वर्षावरील गट मुले द्रोणाचार्य स्पोर्ट्स क्लब नंदुरबार, कष्टभंजन हनुमान क्रीडा मंडळ नंदुरबार, एकलव्य क्रीडा मंडळ नंदुरबार. 19 वर्षा मुली अभिनव विद्यालय नंदुरबार, इंदिरा गांधी छात्रालय नंदुरबार, जळकेश्वर क्रीडा मंडळ नंदुरबार. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.